नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मोस्ट रिक्वेस्टेड क्वेश्चन आहे, टॉपिक आहे हा आजचा, की सगळेजण मला कमेंटमध्ये विचारत असतात की तुझं घर खर्च कसं चालवतेस, कसं मॅनेज करतेस आणि तुम्हा दोघांना घर खर्चाला किती पैसे लागतात, तू सेव्हिंग कशी करतेस. खूप सारे प्रश्न मला या रिलेटेड विचारलेले होते, म्हणजे घर खर्चाच्या रिलेटेड मंथली एक्सपेन्सेसबाबत. तर मी विचार केला आज हा व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी. कधी विचार नव्हता केला की मंथली म्हणजे घर खर्च कसा चालवते ह्याबद्दल सुद्धा मला व्हिडिओ करावा लागेल, पण आवडेल मला तुमच्यासोबत शेअर करायला की मी कसं घर खर्च मॅनेज करते, काही सेव्हिंग कशा करते, तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. आम्हा दोघांना नवरा बायकोला किती सामान लागतं ते सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. त्याच्या आधी म्हणजे व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या आधी तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर, मला पहिल्यांदा बघत असाल तर नमस्कार, माझं नाव आहे संकिता आणि तुम्हाला या चॅनलवर माझे ब्लॉग बघायला मिळणार आहेत. म्हणजे डेली लाईफमध्ये मी काय करते, Couple व्लॉग्स मेन म्हणजे तुम्हाला बघायला मिळतील. आणि आम्ही गावाकडे राहतो, म्हणजे अलिबागला राहतो, त्यामुळे सगळे गावाकडचे ब्लॉग तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. गावाकडची सगळी लाईफस्टाईल तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मेन म्हणजे माझी लाईफच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आता आपण ॲक्च्युअली व्हिडिओला स्टार्ट करूया. मेन म्हणजे आज आपला टॉपिक आहे की मी मंथली एक्सपेन्सेस, घर खर्च कसा चालवते. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन टाईप आहेत. एक ॲक्च्युअली घर खर्च म्हणजे आपल्याला घरामध्ये भाजी लागते, अजून सिलेंडर, लाईट बिल, पाणी बिल, जे काही घरामध्ये ज्या गोष्टी लागतात त्या, प्लस सेव्हिंग. तर सेव्हिंगचा जो पार्ट आहे तो नवरा बघतो, म्हणजे प्रीत बघतो सगळा, पण घर खर्च जो आहे तो सगळा मी मॅनेज करते. आता घर खर्चाचा जो अमाऊंट आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, कारण का आपलं इन्कम वेगवेगळं असतं. कोणाला वीस हजार पगार असतो, पन्नास हजार, साठ हजार, इन्कमवर डिपेंड आहे ते, त्याच्याप्रमाणे आपला घर खर्च ठरतो. तर आम्ही गावाकडे राहतो, त्यामुळे गावाकडच्या किमती थोड्या कमी जास्त होऊ शकतात शहरापेक्षा. शहराकडे थोडासा दहा वीस रुपयाचा फरक असू शकतो. घर खर्चाची जी अमाऊंट त्याच्यामध्ये कमी जास्त फरक होऊ शकते. पण मी तुम्हाला माझा घर खर्च सांगणार आहे, अमाऊंट सांगणार आहे की किती मला घर खर्च लागतो, कशा कशाला मी पैसे खर्च करते आणि प्लस सेव्हिंग कशी करते. पहिले आपल्या घरामध्ये भाजी वगैरे लागतेच, तर मी तुम्हाला सांगेन आठवड्याला आम्हा दोघांना भाजी लागते, म्हणजे तीनशे रुपयाची तरी भाजी लागते, कारण की मी जास्त भाजी खाते, प्लस प्रीत कामाला जातो त्यामुळे त्याला डबासुद्धा असतो. तेव्हा भाजीचा जी अमाऊंट तुम्ही बघू शकताय, तर मला महिन्याला पंधराशे रुपयाची तरी भाजी लागतेच लागते. तर म्हणून भाजीची जी अमाऊंट आहे ती मी पंधराशे पकडते. पंधराशेच्या आत महिन्याभराची भाजी मला सफिशियंट होते. त्याच्यानंतर दूध बघाल तर दिवसाला अर्धा लिटर एक लिटर लागतोच असं, का सकाळ संध्याकाळ चहा होतो, प्लस कधी कधी आपण दुधाचे पदार्थसुद्धा बनवतो, कधी भूक नसेल तर आपण दूध पिऊन सुद्धा झोपतो, त्यामुळे दूधसुद्धा लागतं. पण महिन्याला मला पंधराशेपर्यंतचा पंधराशे मी ठरवलेले आहेत की दुधाला मला एवढे पैसे लागतात. भाजीला पण सुद्धा मला पंधराशे लागतात आणि दुधाला सुद्धा पंधराशे लागतात. म्हणजे एवढा माझा फिक्स अमाऊंट आहे की त्याच्या आतमध्ये मला भाजी आणि दूध करायचं आहे.
त्याच्यानंतर कांदे बटाटे बोलाल तर पाच पाच किलो तरी महिन्याला आम्हा दोघांना लागतातच. तर कांदे बटाटे पण हजार रुपयाच्या आत पकडू शकाल का. ही जी प्राईस आहे कांदे बटाट्यांची किमतीसुद्धा कमी जास्त होऊ शकतात, शहराकडे जास्त आहेत, गावाकडे कमी असतात. पण मला असं वाटतं थोडाफार पाच दहा रुपयाचाच फरक असेल शहराकडे आणि गावाकडे, असं मला वाटतं, का सगळीकडे रेट सेमच चालू असतात. तर कांदे बटाटेसुद्धा हजार रुपयापर्यंत महिन्याला लागतात मला. प्लस किराणा जो असतो, कडधान्य असतं त्याच्यामध्ये, ते तेल वेगळं आहे, कडधान्यच मी फक्त बोलते, डाळी वगैरे असतात त्या सगळ्या मला म्हणजे कडधान्याचं सामान जे आहे ते मी दोन हजारापर्यंत भरते. कडधान्य लागतं कारण का डबा लागतो, त्यामुळं कडधान्यसुद्धा आम्हाला लागतो. प्लस भाजीसुद्धा आणते मी, त्यामुळं कडधान्याचा काही एवढा खर्च येत नाही म्हणून तरी पण कडधान्य मला दोन हजार रुपयाचं महिन्याला लागतंच काही ना काही. आणि तुम्ही इन डिटेल बघाल तर मला पाव पाव किलो किंवा अर्धा किलो तरी प्रत्येक कडधान्य लागतंच काही ना काही डब्यामध्ये देण्यासाठी किंवा डेली खाण्यासाठी सुद्धा. त्याच्यानंतर सिलेंडर आपली जी अमाऊंट आहे आठशे नऊशे रुपयाचा रेट आहे तो, त्याच्या आतमध्ये सिलेंडर लागतो. तर हे जे घर खर्चाचे जे पैसे आहेत ते कमी जास्त होऊ शकतात, पण मी आमच्या दोघांना केवढं लागतं ते तुम्हाला सांगते. म्हणजे आमच्या दोघांना किती घर खर्च लागतो ते तुम्हाला सांगते. प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. काही जण मला कमेंट करतील परत की बस एवढाच घर खर्च आहे, तर काही जण हे सुद्धा बोलू शकतात की एवढा दोघांना लागतो तुम्हाला. तर प्रत्येकाच्या गरजेप्रमाणे आहे. आम्हाला लागतं, डबासुद्धा असतो, प्लस कधी पाहुणे आले तर तरीसुद्धा होतंच, कमी जास्त प्रत्येकावर आहे, कमी जास्त होतंच. प्लस आपल्या इन्कमवर सुद्धा डिपेंड आहे की आपल्याला कुठल्या गोष्टीला किती पैसे द्यायचे आहेत हे आपल्यावर आहे. तर हे जे घर खर्च आहे तो आम्हा दोघांना किती लागतो त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगते. तर त्याच्यानंतर लाईट बिल आठशेपर्यंत येतंच आम्हाला. त्याच्यानंतर पाणी बिल आहे दोनशे लागतं. परत तांदूळ लागतात आम्हाला, जे आमच्या गावाकडे शेती आहे त्यामुळं कधी कधी शेतातला भातसुद्धा आम्ही खायचो, पण आता नाही खात, शेती जास्त पिकवली नाही जात, त्यामुळं आता आम्ही विकत आणून तांदूळ खातो. त्यामुळे तांदळाचे सुद्धा पैसे विकतच घेतो आम्ही तांदूळ, कारण तांदूळसुद्धा आता आम्ही विकतच घेतो. म्हणून तांदळाचे तुम्ही महिन्याला तीनशे रुपये किंवा चारशे रुपये पकडू शकता, कारण का आपण इंडियन आहोत, आपल्याला भात खाल्ल्याशिवाय जमत नाही, त्यामुळं तांदूळ लागतंच आम्हाला. आणि अजून एक सांगायचं आहे मला की भाकरीचं पीठ आणि चपातीचं पीठ मला आई देते, प्लस मसालेसुद्धा जे असतात ना आपले, मसाला जो असतो हळद मसाला, ते सुद्धा मला आई करून देते. त्यामुळं मला एक्स्ट्रा त्याच्यावर पैसे खर्च करायची गरज नाही, आई सगळं मला करून देते. भाकरीचं पीठ, चपातीचं पीठ, मसाला, हळद ही आई देते मला. त्याच्यानंतर ट्रॅव्हलमध्ये मग आम्ही दोघं जण आहोत, नवरा बायको, आम्ही फिरत असतो कुठे कुठे, त्यामुळे ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा मला पैसे लागतात. ट्रॅव्हलिंगमध्ये कुठे गाडीमध्ये पेट्रोल भरायचं आहे, सी एन जी भरायचं आहे, त्यासाठी मी दोन हजार रुपये ठरवले. आम्ही ट्रॅव्हलिंग करतो खूप जास्त आणि गावाकडे सगळ्या गोष्टी अशा जवळ नाही आहेत, थोड्या लांब लांब आहेत. आणि त्याचं ऑफिस बघा, त्याला बस आहे, त्यामुळं त्याचा ऑफिसला जाण्याचा खर्च वाचतो. बसमधून तो ऑफिसला जातो आणि बसमधूनच घरी येतो. फक्त आम्हाला आमची कार आणि बाईकचं जे काही पेट्रोल सी एन जी आहे ते भरायला लागतं. त्यामुळं महिन्याला आम्हाला दोन हजार रुपयाचं सगळं पेट्रोल सी एन जी लागतंच. आणि त्याच्यानंतर मोबाईल रिचार्ज बोलायला लागला तर मला हजार रुपयाचा तरी रिचार्ज महिन्याला लागतोच बोलू शकता, कारण का आपल्याला व्हिडिओसुद्धा अपलोड करायचे असतात, काही ना काही कामं असतात माझी, ते मी नेटवरच करते, त्यामुळं इंटरनेट मला जास्त लागतं, त्यामुळं मला हजार रुपयाचा रिचार्ज करावा लागतोच. जी बीवर डिपेंड आहे, दो two G B per day, three G B three G B per day, म्हणून मला हजार रुपयाचा रिचार्ज लागतो. त्याच्यानंतर खाऊसाठी मी दोन हजार परत ठेवलेले आहे, कारण का आम्ही दोघं असं आहोत की कधी ठरलं आमचं की बाहेर जायचं आहे, त्यामुळं हॉटेलला खाऊन येतो किंवा अजून काही फास्ट फूड खाऊन येतो, त्यासाठी मी दोन हजार सेपरेट काढलेले असतातच, म्हणून खाऊसाठी वेगळे आहेत. त्याच्यानंतर मच्छीसुद्धा आम्हाला लागते, कारण का नवऱ्याला जास्त मच्छी लागते, त्यामुळे अंडी चिकन वगैरे, म्हणून त्याच्यासाठी मला पाचशे रुपये तरी महिन्याला लागतात. उपवासाच्या दिवशी आपण भाजी करतो, पण उपवास नसेल त्या दिवशी चिकन अंडी वगैरे किंवा सुकी मच्छीसुद्धा घेतो आम्ही, त्यामुळे मच्छीसाठी मी तेवढे पैसे ठेवलेले आहेत पाचशे रुपये. तर हे माझा घर खर्च आहे. तर टोटल माझी अमाऊंट तुम्ही बोलू शकता तर मला तेरा हजारपर्यंत हे घर खर्च लागतो सगळं, लाईट बिलपासून किराणा, सिलेंडर, पाणी बिल, तांदूळ, मोबाईल रिचार्ज, ह्याच्यासाठी मला तेरा हजार लागतात, तेरा हजार सहाशे दहा रुपये. पण कमी जास्त होत राहतात, कारण का रेट जसा कमी होईल त्याच्याप्रमाणे आपली प्राईस ठरते. त्याच्यानंतर मी सेविंगसुद्धा करते. तर सेविंगसाठी मेन म्हणजे आर डी आहे माझी, त्यामुळं महिन्याला मी हजार रुपये सेव्ह करते आर डीमध्ये. त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंगसाठी मी सेपरेट काढून ठेवले आहे, कारण आम्हा दोघांना ट्रॅव्हल करायला खूप जास्त आवडतं, पण दर महिन्याला म्हणून आम्ही दर महिन्याला थोडीफार ट्रॅव्हलिंगसाठी सेविंग करतो, म्हणून ट्रॅव्हलिंगसाठी मी पाच हजार वेगळेच काढलेले असतात. त्याच्यानंतर एल आय सी आहे आमची, त्यामुळे एल आय सी दर महिन्याला मला दोन हजार भरावे लागतात, त्यामुळे दोन हजार वेगळे, प्लस शेअर मार्केटमध्ये दोन हजार तीन हजार असे मी टाकत असते. ते आपल्यावर आहे आपल्याला किती सेविंग करायची आहे, पण मोस्टली मी जास्तीत जास्त सेविंगवरच माझा भर असतो. तर माझी टोटल सेविंगची जी अमाऊंट आहे ती दहा ते पंधरा हजार होती सेविंग करण्याची. त्या आपल्यावर डिपेंड आपल्याला किती सेविंग करायची आहे ते. पण कधी कधी ट्रॅव्हलिंगमध्ये मी पाच हजार न टाकता दहा हजार वगैरे सुद्धा टाकते, त्यामुळे सेविंगची जी अमाऊंट आहे ती दहा ते पंधरा हजार होते. आणि जर टोटल तुम्ही अमाऊंट बघाल की घर खर्च प्लस सेविंग मी किती करते, तर माझी अमाऊंट होते तेवीस हजार सातशे दहा अशी माझी अमाऊंट आहे आमची दोघांची. दोघांना आम्हाला महिन्याला एवढे घर खर्चाला लागतात, त्याच्यामध्ये सेविंगसुद्धा आहे. आणि माझी एक फिक्स अमाऊंट आहे, त्या अमाऊंटमध्येच माझं घर खर्च जे काय महिन्याचे एक्सपेन्सेस आहेत त्याच्यामध्ये होतात वीस ते पंचवीस हजाराच्या आत, पण जास्तीत जास्त करून वीस हजाराच्या आत आमचं दोघांचं सगळं होऊन जातं, घर खर्च प्लस सेविंगसुद्धा. आता प्रत्येकावर डिपेंड आहे प्रत्येकाला किती खर्च करावा लागतो ते प्लस. आणि तुम्ही आता परत बोलाल की शॉपिंगसुद्धा करतेस तू, तर हा शॉपिंगचा जो शॉपिंग जे आहे ते वैयक्तिक प्रश्न आहे, तो घर खर्चामध्ये मोडला जात नाही, त्यामुळे मी त्याच्यामध्ये त्याला ॲड करणार नाही. पण मी शॉपिंग डेफिनेटली खूप जास्त करते, ऑनलाईन तर करतेच करते. तुम्ही माझे daily vlog बघत असाल तर मी शॉपिंगसुद्धा करते, पण हे घर खर्चामध्ये मी मोडत नाही.
आपले वैयक्तिक प्रश्न पर्सनल आहे, त्यामुळं ते पर्सनल गोष्टी जी काय करते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कधीतरी सांगेन. पण घर खर्चामध्ये मी वीस ते पंचवीस हजारामध्ये सगळं होऊन जातं माझं. मग तुम्हाला ॲक्युरेट रेट समजलं असेल की दोघांना आम्हाला किती लागतं ते. आता ही किंमत कोणाला जास्तसुद्धा वाटू शकते, कोणाला कमीसुद्धा वाटू शकते, ते आपापल्यावर आहे. पण आमची गरजेप्रमाणे आम्हाला एवढा खर्च होतो घर खर्चाचा. आणि मला नेहमी कमेंट करतात त्या ताई, म्हणजे ताईंचं नाव आहे ती प्रिया कांबळे ताई, मला नेहमी कमेंट करतात की तुझा घर खर्च सांग, ग्रोसरी शॉपिंग कशी करतेस तू. आणि त्यांनी सुद्धा मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की ते सुद्धा दोघं जणच राहतात, कपलच राहतात, तर त्यांना सुद्धा सगळं मॅनेज करायचं असतं. तर त्या त्यांनी मला सांगितलं होतं की तू सुद्धा ग्रोसरी शॉपिंगची व्हिडिओ कर, घर खर्च कसा मॅनेज करतेस. तर I hope ताई तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की आम्ही दोघं आमचा घर खर्च कसा चालवतो. आता प्राईस तुमच्यावर आहे, तुम्ही कुठे राहता त्याच्यावर आहे. तुम्ही जर शहरात राहत असाल तर ऑफकोर्स तुमची प्राईस थोडी वाढणार आहे, पण आम्ही गावा साईडला राहतो त्यामुळे थोडी कमी आहे, पण कमी पण नाही बोलू शकत, ओव्हरऑल ठीक ठीक आहे प्राईस. तर ताई नेहमी मला कमेंट करतात की तुझं घर खर्च सांग कसा आहे. आणि प्लस तुम्ही त्यांनी हे सुद्धा मला सांगितलं होतं की ग्रोसरी शॉपिंग टाक, तर मी कालच डीमार्टवरून जाऊन आले, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळातच. ग्रोसरी शॉपिंगसुद्धा मी डीमार्टवरून केलेली आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की काय काय मी कडधान्य वगैरे अजून काही डीमार्टवरून वेगळं काही वस्तू घेतलेली आहे का, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पण मंथली एक्सपेन्सेसचा जो टॉपिक आहे तो आता इथेच स्टॉप करूया, म्हणजे तुम्हाला अमाऊंट समजली असेल की आम्हाला महिन्याला किती खर्च करावा लागतो ती. आणि आता मी तुम्हाला थोड्या वेळात डीमार्टचं सामान दाखवते, म्हणजे माझी ग्रोसरी शॉपिंग दाखवते की मी काय काय डीमार्टवरून शॉपिंग केलेली आहे ते.
A few moments later.
तर आता मी तुम्हाला दाखवते माझी ग्रोसरी शॉपिंग, मी काय काय डीमार्टवरून घेतलं आहे ते. ते मी आधीच्याच ब्लॉगमध्ये दाखवणार होतो, पण मला वेळच मिळाला नाही काढायला. आता मला सगळं सामान सुद्धा लावायचं आहे. आता तुम्हाला दाखवते काय काय शॉपिंग केलेली आहे. तर पहिले म्हणजे मी सुरी घेतलेली आहे, म्हणजे सुऱ्या घेतलेल्या आहेत तीन. हा सेट मिळाला मला एकशे एकोणीस रुपयाला. सुऱ्या ज्या आहेत माझ्याकडे त्यांची धार जरा कमी झाली होती आणि मला सुरी हवी होती चांगलीवाली, तर ह्या मला तीन मिळाल्या म्हणून ती घेतली. अशी युजफुल वस्तू आहे ती घेतली. आणि एक डबा घेतला, असंच काय ना काय प्रीतला लागतो, काय ना काही स्नॅक्स वगैरे न्यायला ऑफिसमध्ये, म्हणून हा एक डबा घेतला. मस्त आहे, पण लीक सुद्धा होणार नाही म्हणून या हिशोबाने मी घेतला, चांगला आहे. हे घेतलं. त्याच्यानंतर हे हुक घेतलेत हँग करायला, ह्यातले ऑलरेडी माझ्याकडे ब्लू कलरचे आहेत. हे चांगली वस्तू आहे, म्हणजे आता किचनमध्ये वगैरे आपण काही हँग करू शकतो. जस्ट त्याचा आतमध्ये स्टिकर असतो ना ते चिकटवायला, तर हे दोन घेतले.
हां. स्टिक असतं त्याला.
हम्म. आणि आपले हे नॅपकिन हात पुसायला हे दोन घेतले. त्याच्यानंतर कॅन्डल्स घेतल्यात, कधी ना कधी लागतातच आपल्याला, काही घरामध्ये फंक्शन असले किंवा काही बर्थडे वगैरे असं सेलिब्रेट करण्यासाठी यावाला कॅन्डल, तर ह्या घेतल्यात. आणि मुसळी घेतली, आम्हा दोघांना मुसळी आवडते सकाळी वगैरे खायला, हा तर हे घेतलंय, प्रीतला आवडतं तर ही घेतली.
स्नॅक्स पाहिजे ना.
त्याच्यानंतर बाकीचं सगळं आपलं नॉर्मल घरातलं कडधान्य वगैरे. आणि हे एक घेतलं, मला आवडलं जरा चमचे वगैरे ठेवायला हे घेतलं. कॅलेंडर आलेला आहे दोन हजार पंचवीसचा, तो सुद्धा घेतलेला आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर तेलाची बॉटल, हे तेलाची आणि ह्याची दिव्यासाठी, गणपती बाप्पासाठी.
कसली आहे ती? तेलाची बॉटल. हां,
आणि हे रूम फ्रेशनर वगैरे घेतले, उलट आहे हे रूम फ्रेशनर्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे एक असा कपडा घेतलाय, पुसायला वगैरे लागतो ना आपल्याला, तर हा एक घेतलाय. त्यातले ऑइल म्हणजे खूप सारे डिमांड म्हणून वापरून झाले. क्वालिटी चांगली आहे, एकोणीस रुपयाला मिळाला, पण चांगलं आहे, फडका म्हणून वापरायला चांगलं आहे.
चांगलं.
आता मी तुम्हाला दाखवते की मी कडधान्य काय काय घेतलेलं आहे. मसूर घेतलंय, कारण का आम्हाला दोघांना मसूर आवडते. आपली मूग डाळ घेतलेली आहे. कधी कधी मी जास्त सुद्धा घेते, एक किलो दीड किलो घेते, पण म्हणजे नंतर आणायला नको. रवा घेतलेला आहे एक किलो. आणि हरभरे आहेत अर्धा. हे प्रीतसाठी, प्रीतला हा फरसाण आवडतो लक्ष्मी नारायणचा खायला, तर हा सुद्धा हा डब्यामध्ये म्हणून स्नॅक्स हा चांगला आहे.
कामावर न्यायला बरं.
हा त्यातला वेगवेगळे अजून पण फ्लेवर आहे.
हं. वेगवेगळे.
हा पण पिवळा त्याला हम्म तर हा एक त्यांनी घेतला.
हा थोडासा असा गोड असा लागतो.
त्याच्यानंतर राई, आपलं जिरं आणि मक्याचे दाणे नाईट शिफ्टला त्याला लागतात काहीतरी खायला, पॉपकॉर्न, तर ते घेतले.
पॉपकॉर्न.
आणि मटकी घेतलेली आहे. आणि बडीसोप आहे, आळशी आहे आणि ओटाणे आहेत.
केवढं सारं सामान आणलंस.
हा आता लागेल तर मला नंतर मला जायला कधी भेटत नाही. आता गेलोय पनवेलला म्हणून तिकडून घेऊन आलो. अं, साबुदाणे आणले. तसं इथूनही आम्ही करतो शॉपिंग, नाही असं नाही, पण त्यावेळेला मी हेअर कटिंगसाठी स्पेशली गेले होते ना, आणि समोरच डीमार्ट होता म्हणून विचार केला ग्रोसरी शॉपिंग सुद्धा होईल. आणि हे सॉक्स प्रीतनी घेतलेत आणि शेंगदाणे घेतलेत, हिंग घेतलाय बोळा, आणि एक दोन हे असे साबण घेतलेत, तीनच घेतलेत कारण की आजकाल मी हे लिक्विड वापरतो. का साबणाने ना हात थोडे खराब होतात आणि ना कडक कडक होतात, बोटाची जी स्किन आहे ना कडक होते, मी थोडे नोटीस केले म्हणून विचार केला हे लिक्विडच वापरूया. का आपण कसे दिवसातून दोन ते तीन वेळा तरी आपण भांडी घासतोच, म्हणून हे लिक्विड चांगलं आहे. त्याच्यानंतर हँडवॉश घेतला, छोटासा पाऊच, गूळ घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर दावत बासमती राईस घेतलेला आहे. कधी हा बिर्याणीसाठी स्पेशल हा घेतला आणि हा चांगला वाटतो है ना, तुटत नाही अजिबात.
आमची कुकर बिर्याणीसाठी भात रेडी. हं.
आणि साबण घेतलाय, हे कोणतं घेतलंय, गोदरेजचं घेतलंय.
गोदरेज.
आम्ही सगळे वापरून झाले सगळ्या ब्रँडचे. तर हे गोदरेजचं एक घेतलंय. तुपाचा डब्बा छोटासा, आता घरी ऑलरेडी तूप बनवतो आम्ही, त्यामुळे छोटासा घेतला.
शंभर रुपयात.
आणि तेलाचं एक पाऊच घेतलं.
आणि काय घेतलं?
आणि
डबा पण घेतला आपण तेलाचा.
हा तो इकडे आहे, हा एक तेलाचा पाच किलोचा हा
थोडा स्वस स्वस्त मिळाला. सनफ्लॉवर ऑइल आहे.
हा घेतला. आणि साखर घेतले तीन किलो. महिन्याला ही खूप होते, दोन महिन्यापुरते आम्हाला. अगं साखर आम्ही कमी खातो. तर हे झाली माझी डीमार्टची ग्रोसरी शॉपिंग. आता हे सगळं सामान मला लावायचं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.